सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण हे पूर्णपणे थांबलेलं आहे, तरीसुद्धा काही नद्यांना आणि ओढ्यांना पूर आलेला आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीची पाणी पातळी ही सत्तेचाळीस फुटांवरती गेलेली होती. यामुळं पूरजन्य परिस्थितीसुद्धा निर्माण झाली होती. परंतु गेले दोन दिवसापासून तासगाव तालुक्यातील तासगाव शहरामध्ये वसलेल्या श्री गणपती मंदिरामध्ये पाणी गेल्याचा व्हिडिओ सध्या एम एस एन या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करण्यात आला आहे. नवमहाराष्ट्र टाइम्सने ही पडताळणी केली आहे.
जे काही स्थानिक नागरिक आहेत, राहत असतात, यांच्याकडून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात की नक्की पाणी कुठंपर्यंत आलं होतं आणि नक्की खरोखरच अ, सध्या तासगावला पुराचा धोका आहे का. तर या ठिकाणी बसलेले आहेत आपण नागरिकसुद्धा बघूयात जे पाणी. नमस्कार, नाव काय आपलं?
संदीप कांबळे.
बरं, काय म्हणताय आता जे काही पाणी आहे ते इथं ओढा आलेलं आहे?
पूर नाही, हा पूर ह्याला पूर म्हणता येत नाही हो.
बरं, मग आता सोशल मीडियावरती किंवा काही न्यूजवरती
नाही, ह्याला पूर नाही म्हणता येत. नाही, खोट्या बातम्या आहेत त्या, खोट्या बातम्या आहेत त्या. पूरबीर काय नाही आलेला. ही काय म- पावसाचं पाणी आहे हे.
आता गणपती मंदिराच्या आतमध्ये पाणी गेलेला हा जुना व्हिडिओ आहे.
हो, जुना व्हिडिओ आहे तो, फेक व्हिडिओ आहे तो, प- जुना व्हिडिओ आहे तो, चार वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो.
चार वर्षापूर्वी.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
माझ्याकडे झालं.
नाव काय?
माझं नाव शुभम करांडे.
इथं पूर आलेला आहे वाटतंय काय तासगावमध्ये?
पूर नाही, कापूरवाड्याला फक्त पाणी वाढलेलं आहे. पुराचा काय एवढा विषय नाही. ते ह्या पा वड्याला जास्त पाणी आल्यामुळे इथं मृतदेह आढळायला लागलेत.
मु-
परवाच एक दोन चार दिवसापूर्वी त्या कोपऱ्यात एक मृतदेह आढळलेला. ते आमच्या गल्लीतल्या लोक.
बर, पण तो मृतदेह जो होता तो कुठला होता, म्हणजे वाहून आलेला का इथंच पडलेला होता?
काय एवढं माहीत नाही. आता ते पडलेला आम्हाला इथं तरी परत थोड्या वेळाने दिसला, पण पोलीस म्हणतात काय.
आपलं नाव काय?
श्रीराम माईनकर. दरवर्षीप्रमाणे जास्त आहे. दोन हजार एकवीस म नंतर आता झालं आहे पाणी.
बरं, काय पूरजन्य परिस्थिती होऊ शकते काय?
नाही नाही, काय नाही, काय नाही.
ओढा छोटाच आहे.
ओढा छोटाच आहे.
बरं, आता हा ओढा आहे तो कुठं जातोय पुढं असाच?
ओढा येरा नदीला जाऊन मिळतो.
येरा नदीला.
हां
हा, म्हणजे ते निमणी वगैरे अ, तिथून आले.
हां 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 नेमणे हां.
आणि हा आता येतोय कुठून हा ओढा?
हा ओढा लोढे तलावापासून येतो.
लोढे तलाव.
खानापूरपासून.
बर बर बर. सध्या दोन हजार वीस एकवीसचा जो व्हिडिओ सोशल मीडियावरती तासगावमध्ये व्हायरल होतोय, हा व्हिडिओ खोटा आहे?
हो, फेक आहे, फेक आहे. कारण हा दोन हजार एकवीसचा व्हिडिओ होता तो.
हा बर,
हां, एकदम फेक आहे. ते वगळीचं काम चालू असताना ते पाणी जास्त आलं होतं, तो व्हिडिओ आहे. आणि ते पाणी एक दहा दहा ते पंधरा मिनटंच होतं, परत ते निघून गेलं.
म्हणजे ते पावसाचं पण पाणी नव्हतं.
पावसाचं पण पाणी नव्हतं, वगळीचं पाणी साठलेलं पाणी होतं ते.
बरं, अशी अ, ज्या काही फेक न्यूज वगैरे आहेत या असे पसरवू नये असं वाटतंय तुम्हाला?
हो हो
लोकांना भीती निर्माण होते.
हो हो बरोबर.
ज्यावेळेस आपण अ, तुम्ही आता सोशल मीडियावरती एखादा व्हिडिओ हा बघितला असेल, तुम्हाला भीती वाटली असेल की अ, तासगावमध्ये खरंच पाणी आलेलं आहे.
हो, शंभर टक्के.
त्यामुळे भ्रमित होऊ शकतंय असं नागरिकांनी सुद्धा कोणी करू नये, सोशल मीडियाच्या माध्यमातून मिसलिडिंग करण्याचा प्रयत्न करू नये ही सुद्धा विनंती आहे. तर सध्या आपल्याला माहिती दिलेली आहे यांनी आणि ही माहिती पूर्णपणे खरी आहे. कोणत्याही प्रकारचा तासगावमध्ये पूर नाही आहे किंवा पूरजन्य परिस्थिती नाही. आपण बघू शकताय सध्या इथं पाणी आहे, इथंपर्यंत पाणी आलेलं आहे, परंतु साधारण शंभर मीटर पुढं पाणी हे गेलं होतं, पण आता सध्या ही पाण्याची पातळी कमी होताना दिसते आपल्याला. आणि या ठिकाणी आपण तिथं पण बघू शकताय की पाणी जे आहे ते हे जे घाण अडकून तुंबलेलं आहे त्यामुळे पाणी पसरायला लागलेलं आहे. तर नगरपालिका असेल, प्रशासन असेल यांनी सुद्धा याकडे खबरदारी घेणं गरजेचं आहे. आणि जे काही कचरा वगैरे आहे ते थोडासा काढला गेला तर नक्कीच पाणी पुढं जाईल आणि ही जी पाण्याची पातळी आहे ही कमी होण्याची दाट शक्यता आहे. तर हा जो काही कापूरवाडा आहे या कापूरवाड्याच्या जवळ इथं एक स्मशानभूमी आहे आणि, आणि जर एखादी आता या पिरियडमध्ये या काळामध्ये पावली व्यक्ती तर या ठिकाणी या जे काही स्मशानभूमी आहे इथं बॉडी सुद्धा नेता येत नाही अंत्यविधीसाठी. सध्या या सर्व गोष्टींकडे सुद्धा प्रशासनानं, स्थानिक प्रशासनानं बघणं गरजेचं आहे आणि तशी सुद्धा सोय करणं गरजेचं आहे. हा पाऊस किंवा हे पाणी किती वेळ राहील याची नक्की शाश्वती कोणाला सुद्धा लागून राहिलेली नाही, परंतु सध्या मृत एखादी व्यक्ती झाली तर ते वाईट वेळ येऊ शकते. ज्याचं अंत्यविधी आहे ती गेल्या वर्षी या ठिकाणी सांगण्यात आलं की ही जी ठिकाण आहे ह्या ठिकाणी अंत्यविधी करण्यात आला होता. हे मंदिराची जागा आहे ही एका आणि हे आपण इथं समोर एक मंदिर आहे, मंदिराच्या समोर या ठिकाणी माहिंदकर म्हणून आहे त्यांच्या समोर ही प्रेत जाळलं होतं. आता अशी काही वेळ येऊ नये यासाठी प्रशासनाने या ठिकाणी जे काही परिसर आहे हा परिसर थोडासा फ्री करावा असं सुद्धा या ठिकाणी स्थानिकांकडून मागणी होत आहे.